नमस्कार, मी Doctor Manjiri Valsangkar, director, Bhide hospital test tube baby centre, Navi Peth, Pune. आज आपण बघतोय की एकदा जर I U I fail गेलं असेल तर लगेच पुढच्या पाळीला I U I केलेलं चांगलं का त्यांनी सक्सेस रेट कमी होण्याची शक्यता असते? आता आपल्याला माहिती आहे की ज्या दाम्पत्यांना नैसर्गिकदृष्ट्या गर्भधारणा राहत नाही त्यांना आपण कृत्रिमरित्या ज्या वेळेला प्रयत्न करतो त्यामध्ये अनेक स्टेजेस असतात आणि त्यातली प्राथमिक स्टेज जी आहे त्याला इंट्रायुट्राईन इन्सेमिनेशन किंवा I U I असं म्हणायचं. I U आयचा सक्सेस रेट हा साधारण पंधरा ते वीस टक्के असतो आणि ऍक्च्युली I U I कोणासाठी? ज्यांच्यामध्ये स्वतःची नैसर्गिक गर्भधारणेची कार्यक्षमता उत्तम आहे, सिमेन चांगलं आहे, दोन्ही बाजूच्या नलिका ओपन आहेत आणि तरी सुद्धा बाळ राहत नाही, तर अशा दाम्पत्यांना मदत करण्यासाठी आपण I U I हे अतिशय प्रायमरी किंवा बेसिक टेक्नॉलॉजी आहे. आता एक I U I fail गेल्यानंतर लागलीच पुढच्या पाळीला दुसरं I U I करावं का मध्ये ब्रेक घेतलेला चांगला, याबद्दल आज आपण बोलूया. आता ज्या वेळेस आपण I U I करतो त्यावेळेला आपण पाळीच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशीपासून स्त्रीबीज तयार होण्यासाठी काही गोळ्या औषधं कृत्रिमरित्या देतो. ते वाढवण्यासाठी बऱ्याच वेळेला इंजेक्शन दिलं जातं किंवा रप्चरचं इंजेक्शन दिलं जातं. आता बऱ्याच वेळेला साधारण एक साठ टक्के स्त्रियांमध्ये हे अंड उत्तम रप्चर होतं, पण चाळीस टक्के स्त्रियांमध्ये कधी कधी रप्चर होत नाही किंवा एखादं रप्चर होतं आणि त्या लगतचं जे एखाद दोन अंडी असतात ती फुटतच नाहीत. त्यामुळे पुढच्या सायकलला लागलीच जर तुम्ही I U I केलं तर तुमचा सक्सेस रेट जर अशी परिस्थिती असेल तर दहा ते वीस टक्केनी कमी होऊ शकतो. त्यामुळे जर तुम्हाला लागलीच I U I करायचं असेल पुढच्या सायकलला तर पाळीच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी A F C Doppler sonography करायची. त्यामध्ये जर कुठल्याही प्रकारचं सिस्ट दिसत नसेल किंवा दोन्ही बाजूचे अंडकोश नॉर्मलला आले असतील, कुठेही गाठ दिसत नाहीये किंवा मोठं बीज दिसत नाहीये तर तुम्हाला लगेच सुरू करता येईल. जर मागच्या सायकलमध्ये उरलेली स्त्रीबीज असतील किंवा सिस्ट असेल तर मात्र शक्यतोवर एक सायकल ब्रेक घेऊन हॉर्मोन्स कम्प्लिटली नॉर्मल आल्यानंतर पुढचं I U I करावं. धन्यवाद.